पणाला लावले त्या भगतसिंगला ओळखणार नाही असा भारतीय शोधूनही सापडणार नाही. ज्ञान मिळवा आणि देशाची सेवा करा, ज्ञान मिळवा आणि देशाची सेवा करा असा संदेश भगतसिंह आपणाला देतात. या क्रांतिकारक माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवतेज दत्तात्रय चव्हाण. माझ्या शाळेचे नाव जी प्र प्राथमिक केंद्र शाळा बाभुळगाव. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिसिंह नाना पाटील सूर्यासारखे तळपती ज्याने इंग्रजांना सळो की पळ करून सोडवले. त्याच्यावर दहा हजार रुपये बक्षीस लावले होते. भारत स्वातंत्र्य झाल्यावर ते दोन वेळा लोकसभेवर खासदार म्हणून देशासाठी येणार होते. त्यांनी दिलेले योगदान हे प्रेरणादायक आहे. अशा या महत्वाचे नेता माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव श्री जय ज्ञानेश्वरी कतले आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. नतमस्तक मी त्या वीरांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला आज सव्वीस जानेवारी बद्दल काही माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आहे. आज आपला प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला भारताचा राष्ट्रीय सण आहे. पण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान लागू झाले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या आपल्या भारताचे संविधान लागू झाले. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
दिवस हा सोन्याचा, तुमच्या माझ्या आनंदाचा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेय संतोष आंबुरे. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकत आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्या भारताला संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. Thank you.
नमस्कार, माझे नाव शिवतेज राहुल चव्हाण. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या अभिमानाने व उत्साहाने साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत एक सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनला. आपल्या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता दिली आहे. आप आपल्या स्वातंत्र्यासाठी काही वीरांनी आपले प्राण दिले. यांचे आपण ऋण कधीही विसरू शकत नाही. शेवटी एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम समृद्धि सागर शिंदे है. जब पहली बार भारत को अपना संविधान मिला, तब से भारत हर साल छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास से गणतंत्र दिवस का उत्सव मना रहा है. भारतीय इतिहास में गणतंत्र दिवस का बहुत महत्व है, क्योंकि ये हमें स्वतंत्र ये हमें स्वतंत्रता से जुड़े हर एक संघर्ष के बारे में बताता है. भारत की पूरी आज़ादी, पूर्ण स्वराज्य प्राप्ति के लिए लाहौर में रावी नदी के किनारे उन्नीस सौ तीस में इसी दिन भारत की भारत की आज़ादी के लिए लड़ने वाले लोगों को प्रतिज्ञा की थी, जो पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को साकार हुआ.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी सिद्धेश्वर रोकडे. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना आपल्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्वातंत्र्यवीरांना करूयात शत शत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागातूनच भारत बनला महान. अनेक थोर नेत्यांच्या, वीरांच्या बलिदानामुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. त्यानंतर आपल्या देशाचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून संविधान तयार करण्यात आले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. म्हणून हा दिवस आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरी करतो. संविधानामुळे प्रत्येक भारतास समान हक्क, अधिकार मिळालेला आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो संपवते. जय हिंद, जय भारत.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजकन्या आहे. आज सव्वीस जानेवारी आपण सर्वजण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. संविधान लागू झाले. हा दे हा दिवस हा दिवस आपल्याला शांतता आणि जय हिंद.
नमस्कार, माझे नाव आदिती पांडुरंग शिंदे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. बलिदान हुए जो वीर जवां, उनको नमन हमारा. उनकी गाथा उनकी गाथा को कल ये बच्चे गाएंगे. जो बलिदान हुए जो वीर जवां, उनको नमन हमारा. जय हिंद, जय भारत.